नमस्कार, मी अंकिता जाधव. आपण पाहत आहात Jai Maharashtra. बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. दोन्ही राष्ट्रवादीचा आज वर्धापन दिन आहे. पुण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. बालेवाडीत पुतण्याचा तर बालगंधर्वमध्ये काकांचा मेळावा होतोय. त्यामुळे राष्ट्रवादीचे आज दोन मेळावे हे साजरे केले जात आहेत. पुण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन होणार असं चित्र सध्या दिसून येतंय. तर Sharad Pawar आपल्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी दाखल झाल्याचं देखील सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे पुण्यामध्ये आज राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीचा आज वर्धापन दिन आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आता वर्धापन दिनानिमित्त Sharad Pawar या ठिकाणी दाखल झाल्याचं कळतंय का, अधिक अपडेट?
अगदी बरोबर आहे. खरं तर Sharad Pawar पक्षाचा वर्धापन दिन जो आहे तो पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये जो आहे तो पार पडणार आहे आणि त्यापूर्वी पक्ष कार्यालयामध्ये ध्वजारोहण जे होणार आहे त्यासाठी आता Sharad Pawar दाखल झालेले आहेत. याच पुणे शहर राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी काही वेळापूर्वी Sharad Pawar दाखल झालेले आहेत. तर या ठिकाणी ध्वजारोहण जो आहे तो काही वेळामध्ये आता पार पडणार आहे. यामध्ये आमदार रोहित पवार असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील, खासदार अमोल कोल्हे असतील किंवा इतर सगळे आमदार खासदार जे आहेत ते या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. स्वतः प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि अगदी काही वेळामध्ये जे आहे तो या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे. आपण पाहतो हे सगळे नेते मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत. अगदी मेहबूब शेख असतील किंवा इतर सगळे पक्षातील बडे कार्यकर्ते जे आहेत, नेते जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले पाहायला मिळत आहेत. अगदी काही मिनिटांमध्ये स्वतः Sharad Pawar जे आहेत ते या ठिकाणी येतील आणि त्यांच्या हस्ते हा ध्वजारोहण समारंभ जो आहे तो पार पडणार आहे. आपण पाहतो हे प्रशांत जगताप असतील किंवा सगळे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. अगदी काही मिनिटांमध्ये तिथे हालचाली सुरू झालेल्या आहेत. काही मिनिटांमध्ये हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी येतील. सुप्रिया सुळे जे आहेत त्या खाली येताना पाहायला मिळत आहेत. सगळ्यांच्या हस्ते जे आहे तो हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती ही सगळी तयारी जी आहे ती सध्या आपल्याला पाहायला मिळते. खासदार सुप्रिया सुळे जे आहेत ते या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खासदार सुप्रिया सुळे आपण पाहतोय माध्यमांशी मगाशी देखील त्यांनी बातचीत केलेली होती आणि आता जे आहेत ते हे सगळे या ठिकाणी यायला सुरुवात झाली ते आपण पाहतोय. खरं तर राष्ट्रवादीच्या दोन्ही राष्ट्रवादींचा वर्धापन दिन सोहळा जो आहे तो पुण्यामध्ये पार पडतोय आणि सोहळा पार पडत असताना त्याच्यापूर्वी जे आहे ते ध्वजारोहण पार पडणार आहे. दहा वाजून दहा मिनिटांनी हे दोन्ही ध्वजारोहण जे आहे ते पार पडणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती ही सगळी हालचाल, ही सगळी तयारी जी आहे ती तयारी सुरू झाल्याचं चित्र आपल्याला सध्याच्या घडीला पाहायला मिळतोय. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय की अमोल कोल्हे देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी जी आहे ती प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून चर्चा सुरू होती ती म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी जे आहे ते एकत्र येण्याच्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलेलं होतं आणि त्यानंतरचा हा सगळा वर्धापन दिन सोहळा जो आहे तो पार पडतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही सोहळे जे आहेत ते पुण्यामध्ये पार पडतायत आणि हे दोन्ही सोहळे पुण्यामध्ये पार पडत असताना सगळ्यात महत्त्वाची अपेक्षा कार्यकर्त्यांना ही आहे की पुढचा सोहळा जो आहे तो सोहळा कदाचित एकत्रित पार पडावा. आता अमोल कोल्हे आपण पाहतोय, खासदार सुप्रिया सुळे आपण पाहतोय की हे जे आहेत ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते जे आहेत ध्वजारोहण होणार आहे. स्वतः शरद पवार या ठिकाणी येतील, त्यांच्या माध्यमातून हा सगळा ध्वजारोहणाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर बालगंधर्व रंगमंदिरामध्ये जे आहे ते हा सगळं पार पडताना आपल्याला पाहायला मिळेल. हा सगळा सोहळा पार पडेल, कारण का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या सोहळ्याच्या निमित्तानं भाषणांमधून जे आहे ती नेमकी काय प्रतिक्रिया, काय संदेश जो आहे तो कार्यकर्त्यांना देणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या काही काळामध्ये होत आहेत. या निवडणुका होत असताना हा सगळा सोहळा पार पडतोय, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा मिळावी, कार्यकर्त्यांना नवी संजीवनी जी आहे ती मिळावी, त्यासाठी काही प्रयत्न या सगळ्या नेत्यांकडून केले जात आहेत का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
निश्चित
त्यामुळे खासदार अमोल कोल्हे असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील आणि मग शरद पवार असतील, या सगळ्यांची भाषणं या ठिकाणी होणार आहेत आणि या भाषणांच्या माध्यमातून काय संदेश जो आहे तो कार्यकर्त्यांना दिला जातो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
रोहन, मात्र आता शरद पवार गटाच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर हे सर्व शरद पवार गटाचे प्रमुख नेते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. साधारण या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल?
खासदार सुप्रिया सुळे बोलतायत, आपण थेट जाऊयात. खासदार सुप्रिया सुळे,
आराम से, आराम से, आपल्या आराम से, जल्दी मत करो, आराम से, आराम से, आराम से.
दोन्ही राष्ट्रवादीचे सोहळे जे आहेत ते पार पडत आहेत. दोन्ही सोहळे पुण्यामध्ये विशेषतः पार पडत आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये इच्छा आहे की दोघांनी देखील एकत्र यावं आणि पुढचा सोहळा एकत्र सुरू व्हावा.
नाही, ही एक लोकशाही आहे. तुम्हाला ऐकू येतंय? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडायचा अधिकार असतो आणि एका सश भारत ही एक सशक्त लोकशाही आहे आणि त्याच्यात प्रत्येकाने आपलं मत मांडायचा त्याला अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्याच्यामुळे तो तो आपण सगळ्यांनी ऐकूनही घ्यायचा असतो आणि त्याच्यावर चर्चा होत असते समाजात. मी ट्विट नाही काय, कुठला ट्विट?
स्टेटसमुळे चर्चा रंगते ताई, तुम्ही जे सोशल मीडियावरती स्टेटस ठेवलेला आहे.
डोळ्यासमोर शब्द नाही वापरलेला मी, मी वाचला नाही. हे घ्या, कोणाचा तरी बूम आहे. मी म्हणत नाहीये, माझ्या आईने मला जो सल्ला दिला तो काल मला विमानात बसवल्यावर आठवला, तो मी ट्विट केला. आम्ही मी व्हॉट्सॲपवर माझा पर्सनल स्टॅटस येतो. एका सशक्त लोकशाहीमध्ये स्वतःचं मत मांडणं ह्याच्यात गैर काय? आणि एक भावना असते.
काही भावना जी आहे ती वर्धापन दिनाच्या पहिल्या दिवशी आल्याने त्याची चर्चा सुरू आहे.
ताई, जो वर्धापन दिन साजरा होतोय, खरं तर दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत, पुढच्या वर्षीचा वर्धापन दिन आम्हाला राष्ट्रवादीचा एकत्रित बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे.
तुमची अपेक्षा असतील तर मी जी माझ्या व-, जे वरिष्ठ आहेत त्यांना कळवीन.
कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आमदार जे आहेत ते बोलताना पाहायला मिळत आहेत. प्रदेशाध्यक्षांकडे आमदारांनी चार आमदारांनी जे आहे ते पत्र देखील लिहिलेलं आहे. चार आमदार म्हणतायत की एकत्र आलं पाहिजे.
गेल्या सव्वीस वर्षात राष्ट्रवादी Congress पक्षाच्या ज्या ज्या नेत्या, पदाधिकारी, कार्यकर्ते ही संघटना आहे, ही संघटना आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले सव्वीस वर्ष कार्यरत आहे. सव्वीस वर्षात प्रत्येकाचा प्रत्येकाचं खूप मोठं योगदान आहे. हे दिस is team work. कोणी व्यक्ती एक सगळं करू शकत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे, मोठं टीम वर्क आहे. आज मला आवर्जून कैलासवासी आर आर पाटलांची आठवण येते. अनेक असे लोक असतील जे पक्षाचे अध्यक्ष राहिले, या पक्षात आज ते आहेत नाही आहेत, मेरे लिए त्या गोष्टी आज काही काढायच्या नाहीत. प्रत्येकाचं योगदान आहे, त्याचा त्याच्या कष्टाचा मान सन्मान झाला पाहिजे या मताची मी आहे.
पण ताई, अनेकांची इच्छा अशीच आहे, अनेकांची
ताई, अनेक ताई ताई
निर्णय जो आहे तो तुम्ही घेणार आहात.
इच्छा अशीच आहे की दहा जूनला निर्णय होईल, म्हणजे दहा जूनला मोठी बातमी समोर येईल असं वाटत होतं. अनेकांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, अनेक आमदारांनी देखील बोलून दाखवलंय.
कार्यकर्त्यांकडून इच्छा व्यक्त केली जाते.
तुम्हाला काय वाटतं?
साहेबांनी यापूर्वी सांगितलं की ताई निर्णय घेतील याबाबतचा.
हा, ताईंना सर्व
मग कधी निर्णय घेतील?
निर्णय घेण्याचे अधिकार आता ताईंकडे आहेत, मी निर्णय प्रक्रियेमध्ये नाही असं साहेब म्हणाले होते.
मला असं वाटतं की ज्या काही भावना असतील त्या पक्षाच्या मीटिंग्समध्ये होत राहतात, त्यामुळे सगळ्या मी केलं तर चौदा पंधरा दिवस नाही आहे. तुम्हाला माहिती आहे ऑपरेशन सिंदूरसाठी पहिलं ब्रीफिंगसाठी मी दिल्लीला गेले आणि तिथून सलग अकरा दिवस मी देशाच्या बाहेर ऑपरेशन सिंदूरसाठी होते. परत आले, एक दिवस मत दोन दिवस मतदारसंघात झालेल्या दुष्काळ, आपला जो पाऊस आला, पुरासारखी परिस्थिती झाली, त्याची सगळ्याची पाहणी करण्यात दोन दिवस गेले आणि कलेक्टरांकडे फॉलोअप. ते नाही झालं की सिलेक्ट कमिटी इन्कम टॅक्सचं बिल आणायचं आहे, कारण का ते एक जुलैच्या आधी इन्कम टॅक्सचं बिल आलं नाही तर ते इम्प्लिमेंट होणार नाही. त्याच्यामुळे कालचा माझा पुरा दिवस गेला. मी काल रात्री उशिरा इन्कम टॅक्सचं बिल करून इथे आले. हा कार्यक्रम करून मी का पाऊण वाजताच निघणार आहे कार्यक्रमातून, कारण का आज सात वाजता माननीय प्रधानमंत्र्यांनी आमच्या सगळ्यांचं डिब्रीफिंगसाठी बोलवलं आहे सात वाजता, कारण ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये काय फीडबॅक देशातून आलेला आहे त्याचं एक डिब्रीफिंग ऑलरेडी डॉक्टर जयशंकरजींना झालेलं आहे. आणि त्यानंतर आज माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला सगळ्यांना जे जे खासदार या ऑपरेशन सिंदूरच्या जी ग्रुप सेवन जे साथी ग्रुप गेले होते त्या सगळ्यासाठी आम्हाला आज सात वाजता बोलवलं आहे. त्याच्यामुळे मी पक्षाचा कार्यक्रम करून लगेच पावणे दोन, अ, पाऊण वाजता निघणारे कार्यक्रमातूनच. त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या एक पंधरा एक दिव पंधरा सोळा दिवसामध्ये ना संघटनेशी कुणाशी बोलायला ना घरात कुणाला ना नवरा ना मुलं कुणाशीच बोलायला गेल्या पंधरा दिवसात खरंच वेळ नाही मिळाला.
त्या, त्या चार पाच आमदारांची जी भूमिका आहे ताई, ते
हा काळा दिवस आहे. वर्धापन दिन म्हणजे ओबीसी समाजासाठी काळा दिवस आहे.
नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. लोकशाहीत लोक मांडत असतात मत.
जे चार पाच आमदार आहेत, जे चार पाच आमदार आहेत ज्यांची भूमिका
कोणी?
दादांनी
हा, दादाची आठवण रोजच येते, सगळ्याच भावांची. मला सहा भाऊ आहेत, त्यांची सगळ्यांची आठवण रोज येते.
दादांना फोन करणार का आज शुभेच्छा द्यायला ताई?
माझ्या सगळ्यांचीच बोलणं होत असतं, कारण का नाही नाही सगळ्या शुभेच्छा भाऊबीजेच्या, दिवाळीच्या, वाढदिवसाच्या, वर्धापन दिनाच्या, इंडिपेंडन्स डेच्या, रिपब्लिक डेच्या सगळ्या शुभेच्छा मी सगळ्यांना देते.
ताई, काल मुंबईमध्ये घटना घडली रेल्वेची रेल्वेची
रेल्वेचे एक्सपर्ट इथे आहेत, ते रेल्वे कमिटीवर आहेत, त्यांना विचारा. अमोल दादांना विचारा रेल्वेचे. आम्ही आता फ्लॅग हॉइस्टिंग करून देते, फ्लॅग हॉइस्टिंग करून देते.
तर आता थोड्याच वेळामध्ये जे आहे ते या ठिकाणी आपण पाहतोय की ध्वजारोहण या ठिकाणी आलेले आहेत. माध्यमातून या सगळ्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. आपण पाहतोय ही सगळी घडामोडी राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयामध्ये सुरू झालेल्या आहेत. या सगळ्या घडामोडी आता घडायला सुरुवात झालेली पाहायला मिळतात. स्वतः अनिल देशमुख असतील किंवा इतर सगळे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय की या ठिकाणी जयंत पाटील हे स्वतः या ठिकाणी आलेले आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत. स्वतः Sharad Pawar अगदी काही मिनिटांमध्ये त्या ठिकाणाहून येतील, ते देखील या सगळ्या कार्यक्रमामध्ये पूर्ण वेळ जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा कार्यक्रम जो आहे तो आता पार पडतोय. खरं तर अनिल देशमुख, जयंत पाटील, मेहबूब शेख दिसत आहेत, अमोल कोल्हे आहेत, सुप्रिया सुळे आहेत, रोहित पवार आहेत, हे सगळे पक्षातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. जयंत पाटील जे आहेत ते सगळ्यांशी बोलतायत. खरं तर आता आपण पवार पाहतोय की Sharad Pawar स्वतः गांधी टोपी जी आहे ती घालून या ठिकाणी या ध्वजारोहणाच्या सगळ्या कार्यक्रमाला आलेले पाहायला मिळत आहेत. पवारांच्या डोक्यावरती गांधी टोपी जी आहे ती पाहतोय आपण. त्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय की कारण का जुन्या सगळ्या दांडक्यांची परंपरा जी आहे ती गांधी टोपी आहे आणि स्वतः
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता Sharad Pawar देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अगदी काही वेळातच ध्वजारोहण केलं जाईल. मात्र जर काही घडामोडी जर आपण आता गेल्या काही दिवसात पाहिल्या तर Ajit Pawar आणि Sharad Pawar हे सातत्यानं एकत्र येण्याच्या चर्चा होत्या. दहा जूनकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं, कारण वर्धापन दिन होता. आता हे दोन्ही वर्धापन दिन एकाच शहरात मात्र वेगवेगळे साजरे केले जात आहेत. राजकीय दृष्ट्या हे दोन वर्धापन दिन वेगवेगळे साजरे करण्याला कसं महत्व आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यामध्येच हे सगळे सोहळे जे आहेत ते पार पडत असल्यामुळे कार्यकर्त्यांना कुठेतरी संभ्रम आहे, कारण का अनेक कार्यकर्ते आपण जेव्हा कार्यकर्त्यांशी खाजगीमध्ये बोलत होतो तर अनेक कार्यकर्ते असे होते जे कार्यकर्ते दोन्ही कार्यक्रमाला जाणार होते. अगदी सकाळचा कार्यक्रम शरद पवारांचा करायचा आणि दुपारचा कार्यक्रम अजित पवारांचा करायचा असं बोलून दाखवणारे देखील अनेक कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याला दिसलेले होते.
हम्म
आणि आता शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा ध्वजारोहण समारंभ पार पडतोय आणि यानंतर लगेचच बालगंधर्व रंगमंदिरामध्ये जी आहे ती या सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. सध्याच्या घडीला आपण पाहतोय हे सगळे दृश्य आपण पाहतोय की थोड्याच वेळामध्ये हे सगळं ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडेल आणि त्यानंतर बालगंधर्वमध्ये जे आहे ती या सगळ्या सोहळ्याची सुरुवात होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या सोहळ्यामधून शरद पवार काय बोलणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण का आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत.
निश्चित निश्चित रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय, त्यामुळे ही दृश्य आपण सध्या पाहतोय. शरद पवार यांच्या गटाचं सध्या ध्वजारोहण पार पडतंय. आज राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे. खरं तर आज पुण्यामध्ये मोठी राजकीय घडामोड घडतीये, कारण Ajit Pawar आणि शरद पवार एकत्र येण्याच्या चर्चा रंगत असतानाच आज मात्र ज्या दहा जूनकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं, आज शरद पवार गटाचा वेगळा वर्धापन दिन साजरा केला जातोय आणि Ajit Pawar गटाचा वेगळा वर्धापन दिन साजरा केला जातोय.
दोन्ही राष्ट्रवादींचे वर्धापन सोहळे आज पुण्यामध्ये पार पडत आहेत. खासदार अमोल कोल्हे आपल्यासोबत आहेत. खासदार साहेब, आज सोहळा पार पडतोय, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, पण दोन्ही सोहळे पुण्यामध्येच पार पडत आहेत.
नाही, आता हे दोन्ही एका ठिकाणी पार पडतात तर हे मुंबईत पार पडले असते तर मुंबईतल्या पत्रकारांनी हाच प्रश्न विचारला असता. आता वर्धापन दिन आहे, दोन्ही पक्षांना आपला वर्धापन दिन हा साजरा करण्याचा हा पूर्णपणे अधिकार आहे. त्या पद्धतीनं राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष आपला वर्धापन दिन हा साजरा करतो. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी सगळे उत्सुक आहेत.
कार्यकर्त्यांची इच्छा आहे, अनेक कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत की पुढच्या वर्षीचा सोहळा दोघांचा एकत्रित व्हावा, असे दोन दोन सोहळे वेगवेगळे नको.
नाही, अशी कुठली इच्छा माझ्यापर्यंत माझी अशी या संदर्भात कुणाशी चर्चा नाही, त्यामुळे त्यावर मी भाष्य करणं उचित ठरणार नाही. आणि या संदर्भात जी भूमिका मी कायम मांडलेली आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
पवार साहेबांनी हा सगळा चेंडू जो आहे तो सुप्रिया सुळेंच्या दालनामध्ये दिलेला आहे. पवार साहेब म्हणाले की मी आता निर्णय प्रक्रियेच्या बाहेर आहे, हा सगळा निर्णय सुप्रिया सुळेंना घ्यायचा.
त्यामुळे आता ताई थोड्या वेळात मार्गदर्शन करतील तेव्हा ताईंची जी काय भूमिका आहे ती आपल्यासमोर स्पष्ट होईलच.
अनेक आमदार जे आहेत ते इच्छुक आहेत दादांसोबत जाण्यासाठी. आमदारांनी बोलून दाखवलंय, जयंत पाटलांना पत्र दिलेलं होतं, जयंत पाटलांची चर्चा केलेली होती, सोलापूर चार आमदार होते. आपली इच्छा आहे खासदारांमध्ये अशा प्रकारची काही चर्चा चालू आहे?
माझी अजून कुठल्याही आमदारांशी अशी चर्चा झाली नाही किंवा खासदारांची सुद्धा आमची सगळ्यांची या विषयासंदर्भात अंतर्गत अशी कोणती चर्चा झाल्याचं माझ्या तरी माहितीत नाही.
दादांचे कार्यकर्ते आणि तुमचे कार्यकर्ते कार्यकर्ते एकमेकांना भेटतायत, नेते एकमेकांना भेटतायत, अशी काही शक्यता वाटते? कारण का एकीकडे ठाकरे कुटुंबाचं देखील चाललेलं आहे एकत्र येण्याची, अशी तुमच्यामध्ये काही चर्चा आहे किंवा भविष्यामध्ये अशी काही चर्चा सुरू व्हावी, सकारात्मक पाऊल पडावं?
बघा, पुढे काय व्हावं किंवा काय होईल हे सांगण्यासाठी मी काही भविष्यवेत्ता नाही आहे, पण महत्त्वाची गोष्ट अशी की अनेक वर्ष कार्यकर्त्यांनी एकत्र काम केले, त्यामुळे ते भेटणं हे स्वाभाविक आहे. यामध्ये काही चर्चेचा विषय असं मला वाटत नाही.
आजच्या सोहळ्यातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींसाठी नवीन ऊर्जा कार्यकर्त्यांना मिळेल असं वाटतंय?
आदरणीय पवारसाहेब जेव्हा जेव्हा मार्गदर्शन करतात तेव्हा तेव्हा एक वेगळी ऊर्जा ही सगळ्याच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मिळत असते आणि ते आजच्या कार्यक्रमातूनही नक्की मिळेल.
हे होते खासदार अमोल कोल्हे आणि त्यांच्याकडून जे आहे ते अशा प्रकारचं मत आता व्यक्त केलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे. राष्ट्रवादी Congress पक्षाचा वर्धापन सोहळा आज पुण्यामध्ये पार पडतोय. आपल्यासोबत आमदार रोहित पवार आहेत. दादा, आज सोहळा पार पडतोय, सव्वीसावा वर्धापन दिन आहे. दुसरीकडे बालेवाडीमध्ये देखील दुसरा सोहळा जो आहे तो अजित पवारांचा पार पडतोय. नेमकं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की पुण्यामध्येच दोन्ही सोहळे पार पडतायत, असे देखील कार्यकर्ते आहेत जे तिकडे देखील काही काळ हजेरी लावतील, इकडे देखील काही काळ हजेरी लावतील?
असं होत नसतं. एक तर दहा वाजून दहा मिनिटाला आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी जी राष्ट्रवादी त्यांचा वर्धापन दिन आहे आणि सकाळीच एखादं शुभ कार्याचं सुरुवात तिथं व्हावी अशी सगळ्यांची इच्छा तिथं असते आणि दुपारनंतर दुसऱ्या पक्षाचा तिथं आहे, त्यामुळे आधी हा आणि नंतर तो असा विषय आपल्याला बोलावा लागेल. राहिला प्रश्न एकत्र येतील नाही येतील ही फक्त चर्चा आहे आणि आजपर्यंत आम्ही सर्वजण पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि पवार साहेबांनी दिलेल्या दिशेने आम्ही सर्वजण काम करत आलेलो आहोत. त्यामुळे यंदा सुद्धा पवार साहेब जे बोलतील ती आमच्या सगळ्यांची दिशा असेल.
आगामी विधानसभा निवडणूक झालेली आहे, निवडणुकीमध्ये मोठा फटका जो आहे तो महाविकास आघाडीला बसलेला पाहायला मिळतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, अशा वेळी अनेक आमदारांचं म्हणणं आहे की आपल्याला दादासोबत गेलं पाहिजे, सत्तेसोबत गेलं पाहिजे. तुमची देखील तीच भूमिका आहे?
हा बघा, लोकसभेमध्ये तर यश मिळालं, ठीक आहे, विधानसभेला आलं नाही, त्यामुळे कधी यश कधी अपयश हे येत असतं, हेच तर जीवनाचा भाग आहे. त्यामुळे आता येणाऱ्या लोकल बॉडी इलेक्शनमध्ये आपण कसं लढायचं याच्याच हेच मार्गदर्शन ऐकण्यासाठी आम्ही सर्वजण आज वर्धापन दिनानिमित्त पवार साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आलेलो आहोत.
मेजॉरिटी आमदार जे आहेत ते अजूनही पवार साहेबांसोबत आहेत, जी मेजॉरिटी लागते ती मेजॉरिटी अजून नाही, अशा प्रकारचं सूचक वक्तव्य जे आहे ते रोहित पवारांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे. दोन्ही राष्ट्रवादीचे वर्धापन सोहळे आज पुण्यामध्ये पार पडत आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी पार पडतोय. पुण्यातील ज्येष्ठ नेते अंकुश अण्णा काकडे आपल्यासोबत आहेत. अण्णा, आजचा वर्धापन दिन सोहळा आहे, पेढे खाऊन तोंड गोड करून जो आहे तो या सगळ्या सोहळ्याला सुरुवात होते. नेमकं काय सांगाल, कारण का वेगळा वेगळा वर्धापन दिन सोहळा होतोय, कार्यकर्त्यांमध्ये काय वातावरण आहे सगळं?
दहा जून एकोणीसशे नव्याण्णव साली मुंबईच्या शिवाजी पार्कवरती स्थापन झालेल्या राष्ट्रवादी Congress पक्षाचा आज सव्वीसावा वर्धापन दिन साजरा होतोय. सध्या दोन मत जरी त्या ठिकाणी होत असले तर मूळ म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव स्थापन साली स्थापन झालेला राष्ट्रवादी Congress पक्ष हा पवारसाहेबांचा आहे आणि त्याचा वर्धापन दिन आज आपण पुण्यात साजरा करतोय.
राजकारणामध्ये जसा घडणारा असतो तसा घडवणारा देखील असावा लागतो, अशा प्रकारचा टीजर तुमचा झालेला आहे. पण ज्यांना पवार साहेबांनी ज्यांना घडवलं पण ते निम्म्याच्या वर लोक तिकडे पाहायला मिळत आहेत, ज्यांनी घडवलं तेच तिकडे गेलेत.
तिकडे ते का गेलेत, कशासाठी गेलेत याची कारणं मी काय आता सांगू शकत नाहीत. पण जो सच्चा कार्यकर्ता आहे, निष्ठावान कार्यकर्ता आहे, ज्याचं पवारसाहेबांवरती प्रेम आहे, निष्ठा आहे, असा कार्यकर्ता तळागाळातला कुठेही गेलेला नाही, तो पवारसाहेबांबरोबरच आहे.
पण त्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला असं वाटतंय का की पुढच्या वर्षी तरी दोन्ही सोहळे एकत्र व्हावेत, अशा प्रकारे दोन सोहळे नसावेत, असं वाटतंय कार्यकर्त्यांच्या मनात?
तो कार्यकर्त्याच्या मनामध्ये काय आहे त्यापेक्षा पवारसाहेब जो काही निर्णय घेतील, सुप्रियाताई जयंतराव जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाप्रती आम्ही कटिबद्ध आहोत.
धन्यवाद. तर हे होते अंकुश अण्णा काकडे. आजचा हा सोहळा जो आहे तो पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये पार पडतोय आणि याची तयारी जी आहे ती आता पूर्ण झालेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.